नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं डी फार्म अर्थात डिप्लोमा इन PHARMACY कंप्लीट झालेलं आहे किंवा आता ते डी फार्मला आहेत, त्याशिवाय जे विद्यार्थी वेगवेगळ्या ज्या काही गव्हर्नमेंट फार्मासिस्ट एक्झाम आहेत, वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असतील, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक अशी वेबसाईट बघणार आहोत की ज्या ठिकाणी तुम्हाला जवळपास पाच हजारहून अधिक M C Q free of cost त्या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही त्या ठिकाणी ते एम सी क्यू सॉल्व करू शकता, त्याचे आन्सर्स पाहू शकता. तुम्हाला एक्झिट एक्झाम असेल किंवा इतर कुठल्याही एक्झामसाठी कुठलंही वेगळं बुक परचेस करायची गरज नाही. त्या वेबसाईटवरती subject wise M C Q questions दिलेले आहेत. तर बघूया कशा पद्धतीनं ते एम सी क्यू तुम्हाला पाहता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये कुठलाही ब्राउझर असेल तो ओपन करा. त्यावरती तुम्हाला सर्च करायचं आहे स्टडी विद्या PHARMACY. लक्षात ठेवा, स्टडी विद्या PHARMACY असं सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट येईल PHARMACY ॲलोपॅथी क्वेश्चन बँक, त्याच्यावरती क्लिक करा. या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवा फार्मास्युटिक्स, बायोकेमिस्ट्री, ज्युरिस्प्रुडन्स, त्याशिवाय pharmaceutics one two, human anatomy and physiology, त्याशिवाय pharmaceutical chemistry, drug store and business management, अशा सगळे जे काही आपले सब्जेक्ट आहेत, हेल्थ एज्युकेशन, कम्युनिटी PHARMACY, या सर्व सब्जेक्ट, हॉस्पिटल PHARMACY, सगळ्या सब्जेक्टचे M C Q subject wise त्या ठिकाणी दिलेले आहेत. ते तुम्हाला सॉल्व देखील करता येणार आहेत. तर या ठिकाणी आपण बघूया की मी एका सब्जेक्टवरती क्लिक केलेलं आहे. तर या सब्जेक्टवरती क्लिक केल्यानंतर त्या सब्जेक्टचे एम सी क्यू इथं पाहता येणार आहेत. हो का, the life period या ठिकाणी बघू शकता. मी ज्युरिस्प्रुडन्सच्या सब्जेक्टवरती क्लिक केल्यानंतर ज्युरिस्प्रुडन्सचे क्वेश्चन ओपन झालेले आहेत. The life period of drug, आता या ठिकाणी हा क्वेश्चन आहे, याचा आन्सर तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर शेड्यूल पी हे करेक्ट आन्सर मी त्याच्यावरती क्लिक केलेलं आहे. तर इथे हे आन्सर करेक्ट आहे म्हणून या ठिकाणी शेड्यूल पी ग्रीनमध्ये आलं आहे. आणि जर आन्सर माझं रॉंग असेल तर त्या ठिकाणी शो होत नाही आहे ग्रीन कलर, किंवा तुम्हाला आन्सर येत नसेल तर तुम्ही आन्सरवरती क्लिक करून देखील आन्सर काय आहे ते पाहू शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला प्रॅक्टिस करता येईल. डिप्लोमा इन फार्मसीनंतर जी काही पी सी आयमार्फत एक्झिट एक्झाम घेतली जाणार आहे त्यासाठी देखील ही वेबसाईट अतिशय हेल्पफुल ठरणार आहे. जे विद्यार्थी वेगवेगळ्या गव्हर्नमेंट फार्मासिस्ट इतर एक्झामची तयारी करतायत त्यांना देखील ही वेबसाईट हेल्पफुल ठरेल. ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. जे विद्यार्थी डी फार्मला आहेत, डी फार्म कंप्लीट झालेला आहे, अशा सर्व मित्रांसोबत शेअर करा. अनेक ठिकाणी एक्झिट एक्झामचे बुक्स आहेत ते पाचशे रुपये, हजार रुपये असे महाग आहेत. अनेक विद्यार्थी क्लास देखील लावतायत. तर इतके पैसे भरायची किंवा क्लास लावण्याची काहीही गरज नाही आहे. या वेबसाईटवरती तुम्ही जर तयारी कराल आणि थोडे तुमचे डिप्लोमाचे जे बुक्स होते ते रीड कराल तर तुम्हाला एक्झिट एक्झाम नक्कीच इझी जाईल, सोपी जाईल. हा व्हिडिओ तुमच्या डिप्लोमाच्या सर्व विद्यार्थी मित्रांसह कॉलेजच्या ग्रुपवरती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.